दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 24 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची आपण उजनी अपडेट पाहत असताना मोहोळ माढा तालुक्यामध्ये सीना नदीनं जो काय हाहाकार माजवला आहे तो आत्ता थोडाफार आटोक्यात येण्याचे चिन्ह दिसत आहेत. कारण सीना नदीला जो काय 2,12,000चा विसर्ग होता तो आता थोडाफार कमी करण्यात आला आहे. त्यामुळे आत्ता तिथे प्रशासनाच्या वतीनं आणि लोकप्रतिनिधींच्या वतीनं खूप मोठ्या प्रमाणावरती बचाव कार्य त्या ठिकाणी सुरू आहे आणि पुरात अडकलेल्या लोकांना सुखरूप पद्धतीनं बाहेर काढण्यात येते. ही खरं तर खूप आनंदाची आणि समाधानाची बातमी माढा तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यावासींना आहे. त्याच पद्धतीनं आता आपण उजनीची अपडेट पाहत असताना सुद्धा भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी या ठिकाणी मिळते. दौंडची आवक वाढलेली आहे, मात्र उजनीचा जो काही विसर्ग आहे तो विसर्ग आता कमी करण्यात आला आहे. नेमकी दौंडची आवक किती आहे आणि उजनीतला कमी केलेला विसर्ग किती आहे त्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज 24 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची अपडेट पाहिली तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक 19,163 क्युसेक्स आहे, जी काल सायंकाळी 6 वाजता 13,900 क्युसेक होती. म्हणजे जवळपास 5,000 क्युसेकची वाढ दौंडच्या विसर्गामध्ये झाली आहे. मात्र समाधानाची बाब अशी आहे की उजनीमधून जो काही विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये कालपासून 40,000चा सोडला जात होता तो आता कमी करण्यात आला आहे. कालपासून उजनीतला विसर्ग हा 40,000 क्युसेक होता, मात्र रात्री 7:30 वाजता तो 35,000 क्युसेक करण्यात आला आणि आज सकाळी 6च्या अपडेटनुसार दौंड उजनीतला जो काही भीमा नदीमध्ये विसर्ग सोडला जातोय तो आत्ता 30,000 क्युसेक इतका केला आहे. आणि वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक सुरू आहे, सीनामाड्यासाठी 180 क्युसेक सुरू आहे, बोगद्यासाठी 200 क्युसेक सुरू आहे आणि मेन कॅनलसाठी 600 क्युसेकचा विसर्ग हा सुरूच आहे. दौंडची आवक जरी वाढली तरी मात्र उजनीला विसर्ग कमी केला आहे, कारण उजनीचे एकूण पाणीसाठा हा आज सकाळी 6 वाजता 121.62 TM झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 57.96 TM झाला असून टक्केवारीमध्ये उजनी धरण हे 108.19% इतकं झाले. त्यामुळे दौंडची जरी आवक वाढली तरी पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं साठा आहे. त्यामुळं उजनीतला जो काही भीमा नदी विसर्ग सोडला जातो तो आता कमी करण्यात आला. कदाचित त्यामध्ये आणखीन घट करण्यात येईल, त्याचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. मात्र दौंडची आवक कदाचित वाढली, कारण अनेक ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसानं हाहाकार माजवला आहे, पुण्यामध्ये पाऊस सुरू आहे, भीमा खोऱ्यामध्ये पाऊस सुरू आहे. जर ही आवक जर वाढायला लागली तर मात्र कदाचित 5 ते 10 हजाराचा विसर्ग या ठिकाणी उजनीतून सोडला जाऊ शकतो आणि त्याचे अपडेट आपण आपल्या या परिवर्तनाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यासाठीच Parivartan News आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.